आता तुमचं कॉलेज पूर्ण झालं असेल, त्यामुळे तुम्ही आता जॉबला नसाल किंवा घरात असाल किंवा तुम्हाला तुमचं स्वतःच काहीतरी करायचं असेल. पण कसं असतं माहिती ना, काही गोष्टीसाठी वेळ लागतो. मग तुम्ही विचार करत असणार की याला आपलं होईल का नाही, कसं होणार, काय होणार, कधी होणार, आपण कधी सुरुवात करूया, आपल्यापेक्षा पुढे चाललेत. ही गोष्ट असा विचार केल्यामुळे तुमची थिंकिंग म्हणजे ओव्हर थिंकिंग होते. थिंकिंगची ओव्हर थिंकिंग, विचार करण्यास तुम्ही अतिविचार करायला लागताय. मग त्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येतो, मग त्यानंतर टेन्शन येतं, मग तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता. मग ह्या गोष्टीपासून जर तुम्हाला बाहेर निघायचं असलं तर आपल्या पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता कसं असतं माहिती आहे काय, एखाद्या गोष्टीला सुरुवात करायची म्हटलं की पहिला आपण प्लॅन करायचं म्हणतो, मग विचार करायला चालू करतो. विचार करायला चालू केला की आपण त्याचा पॉझिटिव्ह पण विचार करतो, निगेटिव्ह पण विचार करतो. पॉझिटिव्ह विचारपेक्षा निगेटिव्ह विचार आपल्यावर चढ होतात, आपल्या पॉझिटिव्ह विचाराला आपले निगेटिव्ह विचार दाबतात. मग त्यामुळे तुम्ही काय करता, करू का नको, कसं करायचं, लोक काय म्हणतील, चार लोक काय म्हणतील, सक्सेस होईल का नाही, नाही होईल का नाही, असं जे सगळं विचार तुम्ही करावे असे सगळ्या प्रकारचे जेव्हा तुम्ही विचार करता त्यावेळी तुमच्या पॉझिटिव्ह विचारावर निगेटिव्ह विचार वरचढ होतात, निगेटिव्ह विचार हे स्ट्रॉंग होतात. मग त्यानंतर तुम्ही काय करता, विचार करत असा, नंतर अतिविचार करायला चालू करता. अतिविचार करायला लागला की नंतर तुम्ही एकटेपणा, मग लोकांच्यातनं बाहेर पडायला चालू करता. कारण का, तुम्ही जे मार्केटमध्ये आणायचं आहे ते चांगलं होईल का नाही, सक्सेस होईल का नाही, लोक काय म्हणतील, ह्या विचारानं तुम्ही एकटं एकटं राहायला चालू करता. एकटं एकटं राहायला लागला की मग तुम्हाला नंतर जरा थोडं थोडं टेन्शन यायला चालू होतं. कारण आधीच तुम्ही जॉबला नसता, घरातल्यांची मागं कटकट चालू असते, घरातले तुम्हाला बोलत असतात, मित्रपरिवार बोलत असतात, पाहुणे मंडळी बोलत असतात, तुम्ही टेन्शन घेतलेलं असता, त्यामुळे तुम्हाला टेन्शन यायला लागतं. टेन्शन आल्यानंतर तुम्ही स्ट्रेस घेता, म्हणजे विचार टेन्शन ह्यामुळे स्ट्रेस येतो तुम्हाला. झोपायचं कळत नाही, झोपताना विचार चालू होतात, जेवताना विचार, जिकडे तिकडे जाईल तिकडे विचार चालू होतात. हे विचार चालू झाल्यामुळे काय होतं, नंतर तुम्हाला डिप्रेशन येतं. आणि डिप्रेशनमध्ये जर तुम्ही केला नाही, जे तुम्ही सगळं सर्कल, हे जे सगळं प्लॅन ठरवलेला असता तो कोणताच एक्झिक्यूट होत नाही. तुम्हाला नको त्या गोष्टी डोक्यात विचार यायला चालू करतात. त्यामुळे ह्या गोष्टीतनं जर ह्यो कसं आहे माहिती आहे का, ही एक गोष्ट जे सगळ्या सांगितल्या हे एक लूप आहे. ह्यामध्ये जर तुम्ही कोणत्या जरी गोष्टीत अडकला असाल तर ह्यामधनं पहिला बाहेर निघा. बाहेर निघायचं असेल, काय करायचं असेल, जर तुम्हाला समजत नसेल तर मला मेसेज करा, आपण ह्यासाठी पण गायडन्स करतो. तुम्हाला जर फ्री माइंड, तुमचा माइंडसेट क्लिअर करायचा असेल त्यासाठी आपण चार्जेस घेऊन त्या पण आपण गोष्टीमधून तुम्हाला बाहेर काढू शकतो. पूर्ण असं म्हणजे तुम्हाला काय आपण कोर्स कर, जॉब कर असं काय सांगणार नाही, पण तुमच्या माइंडसेटमध्ये जे चालू आहे त्या गोष्टी तुम्ही मला सांगायच्या, मी तुम्हाला त्यातनं बाहेर काढणार. हा आपण गायडन्स करतो. आणि तुम्हाला ह्यामधील कोणत्या व्हिडिओवर जर फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्रामवर कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देईन. आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि असंच जर हे जी डिप्रेशन ह्यामध्ये जर कोण अडकलं असेल त्यांना इन्फॉर्मेशन मिळावी म्हणून हा व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा. आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला पण फॉलो करा. कसं काय राव हे आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.